विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 व गणित भाग 2 या दोन्हीही भागांचा अभ्यासक्रम आहे आणि त्यामुळं मी हे संपूर्ण अभ्यासक्रमावर व्हिडिओ बनवले. आता ते पूर्णपणे व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून बोर्ड पॅटर्न प्रमाणे तयारी करायची आहे. तर हे बोर्ड पॅटर्न प्रमाणे तयारी करत असताना सर्वप्रथम आपल्याला बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर एकदा आपल्या डोक्यामध्ये बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप डोक्यामध्ये बसलं की आपल्याला लक्षात येईल की आपण कसा अभ्यास करायचा. आतापर्यंत आपण सगळं पूर्णपणे अभ्यास केलेला आहे, परंतु आपला आता उद्देश आहे परीक्षेसाठी चांगले मार्क्स मिळवणे आणि चांगले मार्क्स मिळवण्यासाठी आपल्याला त्या बोर्डाच्या पॅटर्नप्रमाणे अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि इथून पुढे आपण जर नियोजन केलं त्या पद्धतीनं आपण तो अभ्यास करू शकतो. पण लक्षात ठेवा, हा अभ्यास करत असताना ज्यांच्या अगोदरचे व्हिडिओ जर चुकले असतील, पाहिले नसतील, तर त्यांनी कृपया करून पूर्णपणे व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन देऊन पाहून घ्यावे, कारण कुठलाही भाग अनक्लिअर राहता कामा नये. आणि आता इथून पुढे जे काही क्वेश्चन मी घेणार आहे, उदाहरणं घेणार आहे, ते फक्त बोर्डाचा उद्देश गृहीत धरूनच घेणार आहे. आणि इथून पुढचा जोही पार्ट असेल, मग तो यूट्यूबद्वारे असेल किंवा लाईव्ह असेल, या दोन्हीद्वारा आपल्याला पुढचा पार्ट घ्यायचा आहे. तर आजच्या तासामध्ये आपण सर्वप्रथम प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघूया. बघा, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप मी तुमच्या समोर मांडलेलं आहे, लिहिलेलं आहे अगोदरच. आपल्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2 साठी सेम आहे, सारखंच आहे, बदल काहीही नाही. यामध्ये एकूण 5 प्रश्न आहेत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा असे एकूण 5 प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाकडे वळूया आपण, काय आहेत ते प्रश्न. प्रश्न पहिल्यामध्ये ए आणि बी असे 2 बीट्स आहेत.
प्रश्न दुसऱ्यामध्ये ए आणि बी 2 बीट्स आहेत. प्रश्न तिसऱ्यामध्ये ए आणि बी 2 बीट्स आहेत, परंतु प्रश्न चौथा आणि प्रश्न पाचवा मात्र वेगवेगळा आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बीट्स नाहीत. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून प्रश्न क्रमांक 1 मध्ये बघा, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. हे थोडं मला लक्षात आलं, कारण प्रश्नपत्रिका तपासत असताना सर्रास विद्यार्थ्यांच्या चुका झाल्या. हे अतिशय वास्तविक पाहता सोपं आहे, पण लिहिताना उत्तर लिहिण्याची पद्धत जी आहे ती बऱ्याच जणांची चुकीची असते. लिहितात चुकीचं, माहीत असून सुद्धा उत्तर काय चुकतं. इथं काय सांगितलं, वर्णाक्षर सांगितलेलं आहे चुकीचे. आपण काय करतो, उत्तर लिहितो, त्याचं डायरेक्टली उत्तर लिहितो, पर्याय लिहित नाही. समजा option A B C D असे आहेत पर्याय, तर ते पर्यायचं उत्तर आपल्याला ए लिहिणं किंवा बी लिहिणं किंवा सी लिहिणं किंवा डी लिहिणं हे असंच असायला पाहिजे, त्याच्यातलं उत्तर लिहायचं नाही. एखाद्या वेळेस तुम्ही पर्याय लिहून त्याच्या पुढे उत्तर लिहिलं तर चालेल, परंतु नुसतं उत्तर जर लिहिलं तर तुमचं उत्तर चुकीचं आहे, त्याला गुणदान मिळत नसतं. म्हणून लक्षात ठेवा, हे कोणाचंही चुकू नये. उत्तर लिहित असताना पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. प्रश्न क्रमांक 1, असे एकूण किती आहेत? एकूण प्रश्न 4 आहेत, कंपल्सरी आहेत. 4ला 4 तुम्हाला सोडवायचे, त्याला 4 मार्क आहेत, विथ ऑप्शन विदाउट ऑप्शन सगळं 4 4च मार्क. म्हणून 4 प्रश्न असतील असे MCQ multiple choice question, त्या 4 पैकी तुम्हाला 4ला 4ही सोडवायचे. आणि उत्तर लिहिण्याची पद्धत मी आता सांगितली, कोणीही विसरू नका. यानंतर आपल्याला 10 प्रश्नपत्रिकेचा सराव करून घ्यायचा आहे. मग आपल्याला याच्यामध्ये कोणाचीही चूक येत होता कामा नये. वर्णाक्षर लिहायचं. वर्णाक्षर म्हणजे काय, त्याच्यामध्ये दिलेलं असते A option, B option, C option, D option. मग उत्तर जर समजा आपलं ए असेल, ए मधलं जे काही असेल ते असेल, तर आपल्याला उत्तर नाही लिहायचं, ते ए लिहायचं ऑप्शन, वर्णाक्षर लिहायचं, बी लिहायचं, सी लिहायचं, जे काही उत्तर येईल त्याप्रमाणे. ठीक आहे. हा प्रश्न मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, MCQ 4 पैकी 4. हा प्रश्न जर आपण फक्त व्यवस्थितपणे सर्व धडे पाहिले तर तुम्हाला हा प्रश्न कुणालाही अवघड जात नाही. याला अंदाजे लिहू नका. काही जणाला काय वाटतं, ऑप्शन आहे मग लिहून टाका, कोणी ए लिहिते, कोणी बी लिहिते, कोणी एकसारखेच अक्षर लिहिते, कोणतं ना कोणतं बरोबर येते, म्हणून असं अंदाजे लिहू नका. अभ्यास जर व्यवस्थित पूर्ण केला तर तुम्हाला हे मार्क्स 4ला 4 मिळतात, याच्यात एकही कटत नाही. फक्त व्यवस्थित अभ्यास राहणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामधलं दुसरं बीट आहे, खालील उपप्रश्न सोडवा, 4 पैकी 4.
अतिशय एकाच मार्काचा प्रश्न असतो, हा एकाच मार्काचा प्रश्न असतो आणि हे एक मार्काचा प्रश्न म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपच आहेत, दोन्हीही ऑब्जेक्टिव्ह झाले, 4 पैकी 4. इथंही तुम्हाला ऑप्शन नाही, सर्वला सर्व उदाहरणं सोडवायचे, 4ला 4 सोडवायचे आणि 4 प्रत्येकाला 1 मार्क. हे सुद्धा तुम्हाला संपूर्णपणे व्यवस्थित अभ्यास केला तर हे सोडवता येईल. ठीक आहे, म्हणजे 4 आणि 4 एकूण 8 मार्काचं हे ऑब्जेक्टिव्ह झालं, ज्या आधारावर तुम्हाला चांगले गुण गणितामध्ये मिळू शकतात. आणि ज्यांचं हे ऑब्जेक्टिव्ह करेक्ट आलेलं असतं त्यांचा पेपर इम्प्रेसिव्ह दिसतो. स्टार्टिंगला आपण हे लिहितो, याच्यातच एवढा सोपा असून चुकलं की बॅड इम्प्रेशन पडतं, म्हणून हे शक्यतो चूक होऊ द्यायचं नाही. हे कंप्लीट व्यवस्थित जर करेक्ट लिहिला तर तुमचं इम्प्रेशन वाढतं आणि याच्यामुळं पुढचे प्रश्न आपलाही आत्मविश्वास वाढतो आणि पुढचे प्रश्न आपण योग्य प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करतो. हे 4 आणि 4 8 मार्क टोटल झाले बघा. त्याच्यानंतर बघा प्रश्न दुसरा, कोणत्याही 2 कृती पूर्ण करून लिहा. आता इथं आला बघा ऑप्शन, एकूण 3 कृती असतात, डब्बे लिहिले असतात बघा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये बऱ्याचशा कृती दिलेल्या आहेत, सराव संचामध्ये सुद्धा कृती आहेत, त्या सगळ्या कृतीचा अभ्यास करणं आवश्यक आहे आणि म्हणूनच आपण गृहपाठामध्ये सुद्धा कृतीचा भर दिलेला आहे. कोणत्याही 2 कृती पूर्ण करायच्या, 3 कृती असतात, हे सुद्धा सोपं आहे, अतिशय सोपं, फक्त रिकाम्या जागा भरायच्या असतात किंवा दिलेली कृती त्या कृतीप्रमाणे पायऱ्या करायच्या असतात. तर अशी 3 पैकी 2 सोडवायच्यात, म्हणजे 3 असतात कृती, याच्यामध्ये अगोदरच हा प्रश्न सोपा आणि त्याच्यामध्ये परत ऑप्शन, म्हणजे याचेही मार्क आपले कुठेही गेलेले नाहीत. हे सरळ सरळ प्रत्येकी 2 गुण, एका प्रश्नाला 2 गुण आहेत, एक प्रश्न सोडवला 2 गुण म्हणजे आपल्याला 2च सोडवायचे, बेदोनी 4 गुण आहेत. असे या पूर्ण प्रश्नाला ऑप्शन सहित 6 मार्क आहेत, परंतु आपल्याला 6ला 6 मार्क्स मिळत नसतात. एक जर तुम्ही तिन्ही सोडवला तर एक एक्स्ट्रा म्हणून गृहीत धरल्या जातं, 2 याचे मार्क काउंट केल्या जातात. ठीक आहे, म्हणजे बघा आता इथपर्यंत आलो तर आपण 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 12 मार्कापर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. हे सहज साध्या सुद्धा विद्यार्थ्याला मार्क्स मिळू शकतात. एकदम थोडंफार अभ्यास म्हणजे हा केला तर हे 4 4 4 4 म्हणजे हे सगळे सोपे प्रश्न आहेत, साधे प्रश्न आहेत, लोड न घेता, टेन्शन न घेता. बऱ्याच मुलांना गणित अवघड जातं म्हणून सांगतो मी, कारण हे 4 4 4 म्हणजे 4 त्रिकम 12 झाले. हे पार्ट फर्स्ट आहे, पार्ट सेकंडचं सुद्धा तसं 12 आणि 12 24, बरोबर आहे. 24 पुन्हा अंतर्गत गुण आहेत 20. बघा ह्याच्यामध्ये पेपर कोणता अवघड राहतो गणिताचा? अजिबात गणिताचा पेपर हा अवघड नसतो. सहजपणे आपण याचा हा सब्जेक्ट स्कोरिंग सब्जेक्ट म्हणून ओळखला जातो, म्हणजे गुण वाढवण्याचा विषय. जेवढा तुम्ही अभ्यास कराल तेवढे तुम्हाला याच्यामध्ये मार्क्स मिळतात. आणि बाकीच्या सारखं नसतं, स्टेप वाईज मार्क असतात. तुम्हाला पुढचं गणित आलं नाही, पहिली पायरी आली, दुसरी पायरी आली, तर प्रत्येक पायरीप्रमाणे मार्क असतात. पण तुम्ही जर पहिलीच पायरी चुकली, दुसरी पायरी चुकली तर पुढे किती उत्तर बरोबर काढलं तर त्याला मार्क्स मिळत नसतात. पहिली पायरी, नंतर दुसरी पायरी, नंतर तिसरी पायरी, या स्टेप वाईज मार्क गुणदान दिलेलं असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न दुसऱ्यामधलं बी, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. 4 उपप्रश्न सोडवायचे आणि किती दिलेले असतात? एकूण 5 दिलेले असतात. 5 पैकी तुम्हाला 4 सोडवायचे आणि प्रत्येकाला 2 गुण आहेत, म्हणजे 5 दोन्ही एकूण किती झाले 10, परंतु 4 सोडवायचे म्हणजे 4 दोन्ही 8, 8 मार्काचं हे प्रश्न आहे. म्हणजे हे सुद्धा लहान गुणाचेच प्रश्न आहेत. इथपर्यंत प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसरा जर पाहिला तर लहान गुणाचेच प्रश्न आहेत, 2 मार्क 1 मार्क. ठीक आहे, म्हणजे 4 आणि 4 8 आणि 4 12, 12 आणि 8 20, 20 मार्कापर्यंत आपण आलो. आता पुढचे 20 मार्क. प्रश्न तिसरा ए, खालीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करा, प्रत्येकी 3 गुण. आपल्याला याच्यामध्ये किती प्रश्न विचारले जातात? 2 प्रश्न. इथं सुद्धा एक कृती आहे, एक कृती पूर्ण करायची. 2 कृत्या दिलेल्या असतात, त्यापैकी एक कृती पूर्ण करायची. प्रत्येक कृतीला 3, थोडी मोठी कृती असते. याच्या कंपॅरिझनमध्ये ही कृती थोडी मोठी असते कारण मार्क्स सुद्धा जास्त आहेत. प्रत्येक कृतीला 3 गुण. म्हणजे बघा तुम्हाला एवढं पेपरमध्ये सुविधा मिळालेली आहे कृतीची. नुसतं कृतीचाच विचार केला तर या ठिकाणी हे 4 मार्क्स आहेत आणि त्याच्यानंतर एक कृती म्हणजे हे 3, 4 आणि 3 7 मार्क कृतीचे आहेत. म्हणजे हे साधे सगळ्या कृतीचा आपण अभ्यास केला, त्या पद्धतीच्या कृती तयार केल्या तर तुम्हाला हे मार्क सहज मिळू शकतात. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा बी, खालीलपैकी कोणतेही 2 उपप्रश्न सोडवा. 4 पैकी 2 सोडवायचे. या ठिकाणी ऑप्शन आहे, एकूण 4 प्रश्न दिलेले असतात, 4 पैकी 2 सोडवायचं, अर्ध्याला अर्ध, 50% प्रश्न फक्त सोडवायचे. 4 दिलेले असतात, 4 पैकी फक्त 2 सोडवायचे आणि प्रत्येकाला 3 गुण असतात. आता हा जर हा प्रश्न सेकंड पेपरमध्ये जे आपण गणित भाग 2 म्हणतो त्यामध्ये या प्रश्नामध्ये अपेक्षित काय असतं, एक विधान देऊन सिद्धता पूर्ण करायची असते आपल्याला. विधान दिलेलं असतं, आपल्याला सिद्धता लिहायची असते. विधान दिल्याच्या नंतर सिद्धता कशी लिहितो आपण, पक्षी लिहितो, साध्य, रचना असेल रचना, आकृती आणि शेवटी सिद्धता. त्याप्रमाणे याच्यामध्ये किमान एक प्रश्न याच्यामध्ये असायला पाहिजे असा संकेत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर म्हणजे हे झाले 6 मार्काचे. त्याच्यानंतर चौथा आणि पाचवा प्रश्न, हे प्रश्न वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न आहेत. चौथा प्रश्न हा अभ्यासक्रमावर आधारितच तुमचं जे पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकातील अभ्यासक्रमावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न शक्यतो यामध्ये टाकल्या जातो. म्हणजे लक्षात आलं का तुम्हाला, अभ्यासक्रमावरीलच तुमचं जे काही अभ्यासक्रम आहे म्हणजे सिलेबस मधलंच अभ्यासक्रमावर आधारित परंतु पुस्तकाच्या बाहेरील प्रश्न हा टाकल्या जातो. प्रश्न चौथा, प्रत्येकी 4 गुण आहेत त्याला आणि एकूण 3 प्रश्न येतात, 3 पैकी तुम्हाला 2 सोडवायचे असतात. तर हेही प्रश्न थोडे आपल्याला सराव केल्याच्या नंतर या प्रश्नाचे गुण सहज मिळू शकतात. पाठ्यपुस्तकामधले नसतात परंतु पाठ्यपुस्तकावर आधारितच असतात, म्हणून हे प्रश्न सहज आपण सोडवू शकतो. आणि त्याच्यानंतर प्रश्न पाचवा जो आहे तो मात्र आव्हानात्मक असतो. खालीलपैकी कोणतेही एक उपप्रश्न सोडवा, एकच प्रश्न सोडवायचा आहे आणि 2 दिलेले असतात, 2 पैकी एक सोडवायचा, त्याला 3 मार्क्स आहेत. ऑप्शन सहित किती 6 मार्क आहेत. तर हा प्रश्न मात्र आउट ऑफ सिलेबस चा विचारला जातो. याच्यामध्ये हा प्रश्न कसा असतो बघा, यामध्ये सगळं टोटली पुस्तकाच्या बाहेरील क्रिएटिव्ह असतो किंवा याच्यामध्ये स्वमत मांडता येतं किंवा एखाद्या वेळेस आकृती काढायची असते, आकृती काढतो आपण. आलं लक्षात? एखादा प्रसंग दिलेला असतो त्याच्यावरून तुम्हाला उदाहरण लिहावं लागतं, ते उदाहरण गणित मांडता येतं. म्हणजे थोडक्यात एक मुक्तोत्तरी प्रश्न असल्यासारखा असतो हा प्रश्न. प्रश्न पाचवा आहे, त्याला 3 मार्क, 2 प्रश्न आलेले असतात असे, त्यापैकी आपल्याला एक प्रश्न सोडवायचा असतो. तर हे या पूर्णपणे पेपरचा पॅटर्न पाहिला असता आपल्याला असं लक्षात येतं की मॅक्झिमम प्रश्न हे आपल्याला सहज कव्हर होऊ शकतात आणि चांगल्या प्रकारे गुण मिळू शकतात. आता हे एकावर एक डिपेंड असतं. जर तुम्ही स्टार्टिंगला हे साधे प्रश्न सोडवले म्हणजे या प्रश्नांची तयारी केली, हा पहिला प्रश्न जर तयार केला तुम्ही चांगल्या पद्धतीनं तर 100% तुम्हाला दुसऱ्याचे काही प्रश्न सहज सोडवता येतात. प्रश्न पहिला परफेक्ट केला प्रत्येक चॅप्टरवरचा. आता तर यावर्षी बरंचसं तुम्हाला ओझं हलकं झालं.
काही चॅप्टर डिलीट झालेले आहेत, कमी झालेले आहेत, अभ्यासक्रमामधून वगळले आहेत, म्हणून तुमचा अभ्यास अजून कमी झालेला आहे. मग आपण प्रत्येक धड्यामध्ये आपले जे प्रकरण आहे त्यामध्ये तुम्ही जर या पहिला प्रश्न पक्का केला तर निश्चितच तुम्हाला याच्याच आधारावर प्रश्न दुसरा सुद्धा बरेचसे त्याच्यातले प्रश्न सोडवता येतात. आणि जेव्हा तुम्ही प्रश्न दुसऱ्याची तयारी कराल त्यावेळेस तिसऱ्याचे काही प्रश्न जमतील आणि त्याप्रमाणे हे तुम्हाला सर्व एकावर एक डिपेंड आहे. म्हणून सर्वांनी भर द्यायचा की प्रश्न क्रमांक 1 हा जो आहे ऑब्जेक्टिव्ह 8 मार्काचा, तो पैकीला पैकी आपल्याला मार्क्स कसे मिळतील ह्याचा विचार करायचा आणि त्याप्रमाणे सर्व प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, एक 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 आपण जर करत राहिलो, अगोदर सोपं, त्याच्यानंतर त्याच्याहून थोडं अवघड अवघड, याप्रमाणे जर आपण या पायरीने गेलो तर निश्चित आपला परीक्षेपर्यंत हा सगळा अभ्यास कंप्लीट होईल. रेग्युलर करावा लागतो, नियमितता असणं फार आवश्यक आहे अभ्यासासाठी. एका दिवशी 4 तास अभ्यास करायचा, दुसऱ्या दिवशी 0 तास अभ्यास करायचा किंवा पुढच्या दिवशी पुन्हा 8 तास अभ्यास करायचा, असं याला रेग्युलॅरिटी म्हणत नाही. तुमचा जो ठरलेला टाइम आहे त्या टाइममध्ये तुम्ही जर दररोज अभ्यास करत असाल तर तोच अभ्यास तुम्हाला कामाला येतो. आणि प्रॅक्टिस ही फार महत्त्वाची आहे गणितासाठी, प्रत्येकाला प्रॅक्टिस करणं आवश्यकच आहे. विदाऊट प्रॅक्टिसचं आपल्याला गणित पक्कं होणं शक्य नसतं. म्हणून प्रत्येकानं उदाहरणं सोडवायची स्वतः, वाचायची नाही. वहीमध्ये बरेच मुलं वाचतात, अगोदर लिहितात, मग नंतर प्रत्येक वेळेस वाचतात, असं करू नका. प्रॅक्टिस करा, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला सोडवत असताना मग त्याला वेळ कमी लागतो. आणि जर आपण सोडवलं नाही तर, कारण बऱ्याच अडचणी येतात, कॅल्क्युलेशनमध्ये अडचण येतो, चिन्हामध्ये बऱ्याच विद्यार्थ्याचे चिन्ह चुकीचे असतात, सगळे उत्तर काढतात परंतु मग अंदाजे काहीतरी जबरदस्तीने उत्तर आणण्याचा प्रयत्न करतात. तर अशा चुका होत नाहीत जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करताल. हे अशाच बारीक सारीक चुका होणं म्हणजे तुमचा प्रॅक्टिसचा अभाव असतो. तर याच पद्धतीनं आपण आपले व्हिडिओ तयार करणार आहोत. तर हे टोटल किती झालं मार्क्स, एकूण 40 मार्काचा पेपर आहे. हे झालं पहिल्या भागासाठी, सेम आहे दुसऱ्या भागासाठी, म्हणजे याच्यात काहीही बदल नाही, जशाला तसं भाग 1 आणि भाग 2 साठी अशा पद्धतीची प्रश्नपत्रिका राहील. आता ही प्रश्नपत्रिका आपण डोळ्यासमोर ठेवून, हा फॉर्मॅट डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे इथून अभ्यासाला लागायचं आहे. तर एकूण झाले हे 40 मार्क, पहिल्या भागाचे 40, दुसऱ्या भागाचे 40, म्हणजे एकूण किती झाले 40 आणि 40 80 मार्क. राहिले आता किती 20, ते अंतर्गत असतात. त्या अंतर्गतमध्ये आपल्याला काही पार्ट पूर्ण करावा लागतो, ते म्हणजे गृहपाठ. गृहपाठ करायचे असतात. भाग 1चे गृहपाठ काय, भाग 2चे गृहपाठ, आणि भाग 1च्या गृहपाठाला 5 मार्क, भाग 2च्या गृहपाठाला 5 मार्क. याच्यामध्ये जास्तीत जास्त कृती, किमान 5 कृती ह्या तुम्हाला लिहाव्या लागतात, तर याचे 10 मार्क्स असतात अंतर्गत. आणि त्याच्यानंतर प्रात्यक्षिक परीक्षा असते. याच्या पहिल्या भागावर एक प्रयोग असतो, दुसऱ्या भागावर एक प्रयोग, त्याचे 10-10 मार्क म्हणजे 20. परत त्या 20चं 10 मध्ये रूपांतर करतात, 20ला 10 मध्ये रूपांतर करून 10 10 20 मार्क, आणि हे आपले आताचे 80 मार्क, म्हणजे असं 100ला 100 मार्क्स अशा प्रकारे आपल्याला मिळू शकतात. म्हणजे कुठलाही भाग आपल्याला अनक्लिअर राहू नये, आपल्याला 100 मार्क कसे मिळतात हे पाहण्यासाठी अडचण येऊ नये, तर त्यासाठी मी हे अगोदर तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आता यानंतरचा जो तास असेल आपल्याला या पहिल्या प्रश्नाची तयारी करायची आहे. प्रश्न क्रमांक 1A, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. तर जेवढे आपले चॅप्टर्स आहेत, प्रकरणं आहेत, त्या प्रत्येक प्रकरणावर हा पहिला प्रश्न कंप्लीट करणार आहोत. पहिला दोन चलातील रेषीय समीकरण, वर्ग समीकरण, हे जे प्रकरण असतील आपले शेवटपर्यंतचे, तर त्याच्यामधला हा पहिला प्रश्न कंप्लीट करायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर मग तसंच पार्ट सेकंड मधला पहिला प्रश्न कंप्लीट करायचा, नंतर दुसरा प्रश्न कंप्लीट करणार, नंतर तिसरा, नंतर चौथा, नंतर आणि पाचवा. ह्याप्रमाणे आपल्याला इथून पुढे सगळे व्हिडिओ तयार करायचे आहेत. म्हणून प्रत्येकानं न चुकता प्रत्येक व्हिडिओ पाहायचा. त्याच्यामुळं पहिले हे तर फार महत्त्वाचे आहेत, कारण याच्यावर हे सगळं पुढचं अवलंबून आहे आणि याच्यामुळं आपल्याला कॉन्फिडंट वाढतो. आणि तयारी करायची, वहीवर लिहून काढायची उदाहरणं, प्रॅक्टिस सतत करायची. तर ह्यानंतर आपण प्रश्न क्रमांक 1, पहिला जो चॅप्टर आहे दोन चलातील रेषीय समीकरण, यावर असा प्रश्न, प्रश्न क्रमांक 1A मध्ये कोणत्या प्रकारचा कसा प्रश्न येतो हे बघणार आहोत.